निकृष्ट दर्जाच्या बांधकामाचा निषेधच झाला पाहिजे स्वप्नील अण्णा जाधव हो। उदगीर इथं रुपये खर्च घालून मराठवाड्यातील एक दर्जेदार बौद्धविहार म्हणून विश्वशांती बौद्ध विहार उभारण्यात आली मात्र अत्यंत निकृष्ट दर्जाचं बांधकाम आणि उत्कृष्ट म्हणून नावाजलं गेलेलं बौद्ध विहार किती तकला हे कळायला एक वर्षही जावं लागलं नाही पहिल्याच पावसात बौद्ध विहार ठिकठिकाणी गळू लागलाय अत्यंत उत्कृष्ट बौद्ध विहार म्हणून या बौद्ध विहाराला पर्यटन स्थळाचा दर्जाही मिळाला नावलौकिकही झाले मात्र त्या नावलौकिक भारतरत्न विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पांढरा शुभ्र रंग निवडला होता या बुद्धविहारालाही पहिल्यांदा पांढरा शुभ्र रंग दिला होता नेतृत्व तकलादू रंग तकलादू बांधकाम आणि दर्जाहीन काम यामुळे रंग निघून जाऊ लागला बांधकामाच्या निकृष्टपणामुळे बौद्धविहार गळू लागले ही संपूर्ण उदगीरकरांच्या दृष्टीनं शर्मेची बाब आहे अशा निकृष्ट कामाचा जनतेतून निषेधच व्हायला पाहिजे असही विचार युवा नेते स्वप्नील अण्णा जाधव हो, यांनी प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना व्यक्त केले

कोठ्यावधी रुपयांचा निधी असताना देखील या बौद्ध विहाराला गळती लागावी ही शोकांतिक आहे आता त्या बौद्धविहाराची गळती दुरुस्त करण्यासाठी वॉटर काम सुरू केलंय आमच्या काही मित्रांनी सांगितलंय की डांबर फासलं जात आहे ही काळीमा फासण्याची वेळ काय काय विधानसभा अनेक शासकीय कार्यालय घडू लागले आहेत अशी चर्चा होती मात्र त्या कामाबद्दल हाकणा बॉम्ब अशी स्थिती आहे तसं असलं तरी किमान बौद्धविहाराचं तरी पावित्र्य जपायला हवं होतं त्या गुत्तेदाराची चौकशी झाली पाहिजे त्या कामावर देखरेख करणाऱ्या अभियंत्यांची चौकशीत झाली पाहिजे उदगीरचा मान सन्मान ठरू पाहणाऱ्या विहाराला अशा गळती लागली या गोष्टीची खंत राजकीय लोकांना आहे की नाही माहिती नाही मात्र सर्वसामान्य माणूस झालाय अशा कामाचा निश्चितच निषेध झाला पाहिजे मी निषेध करतो अशा शब्दात स्वप्नील अण्णा जाधव यांनी आपले मत व्यक्त केले रिपब्लिक महाराष्ट्र न्यूजला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि राहा आमच्या सोबत अपडेट